विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आपल्या घरी जी टाकी असते, आहे की नाही? त्या टाकीमध्ये अंदाजे पाणी किती मावते हे आपण प्रत्यक्ष कृतीतून शिकणार आहोत, बरोबर आहे? मग ह्या टाकीचा आकार कोणता आहे यश? इष्टिकाची, बरोबर आहे. म्हणजे आपल्याला याचे व्हॉल्यूम काढावं लागेल, घनफळ काढावं लागेल, तेव्हा आपल्याला टाकीमध्ये पाणी किती मावते हे आपल्याला समजणार आहे. त्यासाठी आपल्याला घनफळचे सूत्र लांबी गुणिला रुंदी गुणिला उंची, बरोबर आहे? यश, घे बरं, लांबी मोज बरं, किती येते? अंदर घे, हा. किती आले?
32.
हा?
लांबी 32.
32. लांबी 32 आली आहे की नाही? आता रुंदी मोज, सेंटीमीटर. हा, रुंदी मोज बरोबर. इथे नाही, असं म्हणजे अंदर घेऊन. हां, किती आली? अंदर इकडे चला, अंदर घेऊन. हां, किती आली? 23. ओके. रुंदी किती आली? 23 सेंटीमीटर. आता उंची मोज. 6 सेंटीमीटर. ओके. उंची किती आली? 6 सेंटीमीटर. आता पहा, आपल्याला घनफळाचं सूत्र काय? लांबी गुणिला रुंदी गुणिला उंची. तर लांबी 32 सेंटीमीटर गुणिला रुंदी 23 सेंटीमीटर आणि गुणिला उंची 6 सेंटीमीटर, आहे की नाही? याचा आपण गुणाकार केला, 32 गुणिला 23, 3 दुनी 6, 3 तिरी 9, 2 दुनी 4, 2 तिरी 6, 6, 9, 4, 4, 3, आता 1, 736 गुणिला 6 पुन्हा, आहे का नाही? 6 6 36, 3, साय 3 18, 19, 20, 21, 1, ते 2, 7 छक्कम 42, 43, 44, म्हणजे किती? 4416 सेंटीमीटर. किती? 4416 सेंटीमीटर आले. परंतु आपल्याला सेंटीमीटरचा क्यूब झाला ह्या, बरोबर आहे? सेंटीमीटर गुणिला सेंटीमीटर गुणिला सेंटीमीटर. आता एक युनिट आहे, 1 सेंटीमीटरचा 1 ml होतो, बरोबर आहे? 1000 सेंटीमीटर क्यूबचा 1 लिटर. आता 1000 सेंटीमीटर क्यूबचा 1 लिटर होतो, तर आपण याला काय करायचं? 4416ला 1000ने भागायचं. किती? 1000ने भागायचं. मग किती ते? 1, 2, 3, 3 नंतर 3 घरानंतर पॉईंट येते, म्हणजे 4 लिटर 416 लिटर पाणी मावेल. जवळपास 4.5 लिटर पाणी ह्या टाकीमध्ये मावेल. लक्षात आलं का? आता पाहू प्रत्यक्ष 4.5 लिटर पाणी मावते का, बरोबर आहे? लिटर घे, पहा. किती लिटर झालं? एक. दोन.
तीन. तीन, हा? चार. बरोबर आहे. आणि 4.5 साधारणपणे करा. आता हे 500. पहा. बरोबर झालं? म्हणजे थोडं कमी आहे, 100 ml कमी आहे, बरोबर आहे? म्हणजे 4 लिटर 420, बरोबर आहे? 4 लिटर 420, बरोबर आहे? म्हणजे 4 लिटर आणि 416 मिलीलिटर पाणी या टाकीमध्ये मावते. अशा प्रकारे आपण घरच्या टाकीचं सुद्धा किती पाणी मावते हे आपण प्रत्यक्ष कृतीतून शिकलो. धन्यवाद.